नमस्कार मंडळी, जगातील तमाम हिंदूंवर जो ठपका काँग्रेसने कटकारस्थान करून ठेवला होता तो ठपका आज संपला, आज पुसला गेला. हिंदू दहशतवाद, भगवा दहशतवाद नावाचं जे कुंभाड काँग्रेसने रचलं होतं आज त्याच्या ठिकऱ्या उडाल्या. असा कोणताही दहशतवाद मुळात नव्हता, पण काँग्रेसने देशातील जगभरातील हिंदूंना अपमानित करण्यासाठी या भगव्या दहशतवादाचं कुंभाड रचलं होतं आणि त्या कुंभाडातून काँग्रेसला हिंदूंवर तर ठपका ठेवायचाच होता मित्रांनो, पण त्या व्यतिरिक्त मुस्लिमांना जवळ करायचं होतं. एक मोठं कट कारस्थान होतं आणि ते कट कारस्थान मालेगाव बॉम्बस्फोटातून सुरू झालं होतं. या बॉम्बस्फोट प्रकरणी साध्वी प्रज्ञा सिंग आणि कर्नल पुरोहित यांच्यासह सुमारे 12 जणांना आरोपी म्हणून घोषित करण्यात आलं होतं. 7 जणांना आरोपी म्हणून अटकही करण्यात आली. साध्वी प्रज्ञा सिंग, कर्नल पुरोहित यांचे अनन्वित छळ करण्यात आले. मित्रांनो, तुम्ही छत्रपती संभाजी महाराज यांचा झालेला छळ बघितला असेल, तसाच काहीसा छळ हा साध्वी प्रज्ञा सिंग आणि कर्नल पुरोहित यांचा करण्यात आला. अर्थात तो दिसला नाही, पण ज्या ज्या वेळेस साध्वी प्रज्ञा सिंग किंवा कर्नल पुरोहित सांगत होते त्यावेळेस तो छळ काय असेल हे आपल्या डोळ्यासमोर येत असेल, प्रत्येक हिंदूच्या डोळ्यासमोर येत असेल. मित्रांनो, आज तो छळ देखील नेस्तनाबूत झालेला आहे. मित्रांनो, साध्वी प्रज्ञा सिंग आणि कर्नल पुरोहित यांनी जे सहन केलं, सोसलं, ते आज सगळं फळाशी आलं. मित्रांनो, आज एनआयएच्या विशेष कोर्टाने मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली आणि एक महत्वाचं निरीक्षण या कोर्टाने नोंदवलं आणि ते निरीक्षण होतं, केवळ संशयावरून कोणालाही दोषी ठरवता येणार नाही. मंडळी, इथे सगळी गोम आहे आणि ते न्यायालयाने अगदी व्यवस्थित पकडलं.
केवळ संशय मित्रांनो, हा संशय निर्माण करायचा आणि त्या संशयाभोवती सगळं गुंतून मग भगवा ही दहशतवाद हे सिद्ध करायचं, असा हा सगळा प्लान होता आणि त्या प्लान अंतर्गत सगळं चालू होतं. पण मित्रांनो, तुमच्यामुळे, यस तुमच्यामुळे हे सगळं नेस्तनाबूत झालं. इमॅजिन करा, जर आज केंद्रात काँग्रेसचं सरकार असतं, महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार असतं, तर काय झालं असतं? मंडळी, तो संशय अधिक वाढवत नेला असता आणि आजही या सगळ्या प्रकरणाचा निकाल लावला नसता. केवळ संशयाच्या आधारे उचलायचं आणि छळ करायचे आणि भगवा दहशतवाद हा अस्तित्वात आहे हे दाखवून द्यायचं, यासाठी हा प्लान होता. आणि तो प्लान आज NIAच्या कोर्टाने उद्ध्वस्त करून टाकला, उद्ध्वस्त करून टाकला. मित्रांनो, हा जो बॉम्बस्फोट होता, हा बॉम्बस्फोट होता छोटा कंपॅरिझनली, तुम्ही जर मुंबईत आणि देशभरात झालेल्या बॉम्बस्फोटाची तुलना केली तर, पण त्यातही या बॉम्बस्फोटामागे एक भयंकर षडयंत्र होतं असं म्हटलं जातं आणि त्यामुळे या बॉम्बस्फोटाचे जे परिणाम होते ते दीर्घकालीन होते. त्या अर्थाने हा मालेगाव स्फोटाचा खटला अतिशय महत्वाचा होता. या खटल्यात जर साध्वी प्रज्ञा सिंग, कर्नल पुरोहित किंवा अन्य कोणाला दोषी ठरवलं गेलं असतं तर हे काँग्रेसवाले पुन्हा भगवा दहशतवाद हे ओरडायला मोकळे झाले असते. पण ते झालं नाही. अखेर सत्याचा विजय होतो आणि तोच विजय इथे झालेला आहे. आज कोर्टाने या सगळ्या आरोपींना निर्दोष सोडताना अनेक निरीक्षणं नोंदवली मित्रांनो. पहिलं महत्वाचं निरीक्षण जे मी तुम्हाला सांगितलं, संशयावरून कोणाला हे करता येत नाही. या सगळ्या बॉम्बस्फोटाच्या तपासामध्ये त्रुटी होत्या हेही कोर्टाने सांगितलं. ज्या स्कूटरमध्ये बॉम्ब ठेवला गेला होता ती स्कूटर प्रज्ञा सिंग यांची नव्हतीच.
त्यानंतर कर्नल पुरोहित यांनी RDX आणलं असे कुठलेही पुरावे मिळाले नाहीत. म्हणजे हे सगळं मनगडन होतं. आणि कशासाठी होतं ना त्यांना साध्वी प्रज्ञासिंग किंवा कर्नल पुरोहित यांच्याबद्दल ममत्व होतं, आस्था होती. त्यांना देशातल्या हिंदूंना बदनाम करायचं होतं आणि त्यासाठी हे सगळं कुंभाट रचलं गेलं होतं. आणि आज NIAच्या कोर्टाने त्या सगळ्या चकनाचूर करून टाकला, चकनाचूर केला आहे मित्रांनो. आज ताट मानेने देशातला, जगभरातला हिंदू सांगू शकतो की यस, आम्ही दहशतवादी नाही, आम्ही हिंदू कमालीचे सहिष्णू आहोत आणि हे सहिष्णुता हीच आमचा खरा दागिना आहे. पण हिंदूंना दहशतवादी ठरवायचं यासाठी तत्कालीन राज्यकर्ते किती स्तरापर्यंत गेले होते हे यातून पुन्हा एकदा उघडकीस आलं. आणि त्यामुळे मित्रांनो, तुम्ही स्वतःला हिंदू म्हणून घेत असाल तर तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि मी इथे थांबतो. मंडळी, lakshyavedh हा माझा चॅनल आहे. या चॅनलच्या व्हिडिओची नोटिफिकेशन येत नाहीत. तुम्हाला कुठे माझा व्हिडिओ आढळला आणि तुम्हाला तो आवडला तर तुमच्या स्तरावर तो व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून अनेक लोक तो व्हिडिओ पाहू शकतील. धन्यवाद.